मोजून एक दोन पिकं सोडली तर शेतकऱ्यांना दिलासा देईल असा कोणत्याच पिकाला बाजारभाव सध्या मिळताना दिसत नाहीये. बाजार समित्यांमध्ये शेतमालाच्या चढ उताराच्या भावाने शेतकरी राजा त्रस्त झालाय. एकीकडे कांदा, सोयाबीन या पिकांनी शेतकऱ्याला अडचणीत आणलंय, त्यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळताना दिसतोय. सध्या बाजारात मक्याची मागणी ही वाढली आहे. मक्याला समाधानकारक दर मिळतोय, परंतु मक्याला मिळणारा हा दर पुढील काळातही असाच राहील का किंवा अजून वाढेल? थोडक्यात मका बाजाराची स्थिती काय असेल या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत आज. नमस्कार, मी मुग्धा. गेले काही दिवस तुम्ही पाहिलं असेल की ॲग्रिकोलावर सतत वेगवेगळ्या पिकांचे बाजारभाव यावर माहितीपूर्ण व्हिडिओ बनवले जात आहेत. व्ह्यूज मधून तुमचा रिस्पॉन्सही चांगला असल्याचं दिसतंय, परंतु एक गोष्ट थोडीशी खटकतेय. आपल्यातील तीस टक्के व्ह्युअर्सने ॲग्रिकोलाला अजूनही सबस्क्राईब केलं नाहीये. त्यांनी आज वेळात वेळ काढून ते नक्की करा. चला तर मूळ विषयाकडे पुन्हा वळूयात. सगळ्यात पहिल्यांदा आपण हे समजून घेऊया की सध्या मक्याला काय बाजारभाव मिळतोय. आंतरराष्ट्रीय बाजारात मक्याच्या भावात घसरण होतीये, तरी देखील देशात मात्र मक्याचे भाव हे सध्या टिकून आहेत. सध्या तरी समाधानकारक दर मिळत असून मक्याला सध्या दोन हजार पाचशे रुपयांपर्यंत क्विंटल मागे दर मिळतोय. बाजार समितीत सध्या मक्याला सरासरी दोन हजार ते दोन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. आता दररोज साधारण तीस हजार क्विंटल मक्याची आवक होतीये. बाजार समितीमध्ये वेगवेगळ्या जातीच्या मका विक्रीसाठी शेतकरी आणतायत. त्यामध्ये हायब्रिड मका, लाल मका, पिवळी, लोकल या जातीचा मका विक्रीसाठी शेतकरी आणतायत. शेतकऱ्यांच्या मक्याला गुणवत्तेप्रमाणे आणि व्हरायटी प्रमाणे वेगवेगळा भाव मिळतोय. मुळात तृणधान्य पिकांच्या उत्पादनामध्ये गहू आणि भात या पिकानंतर जगात मक्याचा तिसरा क्रमांक लागतो. जगात मक्याचे उत्पादन हे मोठ्या प्रमाणात अमेरिका, चीन, ब्राझील, अर्जेंटिना, भारत या देशांमध्ये घेतलं जातं. मका उत्पादनात किंवा सर्वोच्च निर्यातदार होण्याचा मान युनायटेड स्टेट्सने मिळवलाय. युएस हा जगातील सर्वात मोठा मका उत्पादक देश आहे. मग आता तुम्हाला प्रश्न पडेल की भारताचा क्रमांक या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कितव्या क्रमांकावर आहे? तर भारताचा क्रमांक सातव्या क्रमांकावर आहे. जगाच्या एकूण मका उत्पादनापैकी दोन टक्के उत्पादन भारतात होतं. भारतात मका हे कोणत्याही हंगामात घेतलं जातं. रब्बी, खरीप, उन्हाळी अगदी कधीही घेतलं जातं. मका उत्पादन आंध्र प्रदेश, कर्नाटक, बिहार, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, मध्य प्रदेश या राज्यात घेतलं जातं. आर्थिक सर्वेक्षण दोन हजार वीस ते एकवीस नुसार भारताच्या एकूण मका उत्पादनापैकी सुमारे अडतीस टक्के उत्पादन भारतातील तीन राज्यांमधून होतं. पहिलं राज्य कर्नाटक, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र ही तीन ही राज्य. महाराष्ट्रात मका उत्पादन हे दहा टक्क्यांच्या आसपास घेतलं जातं. एकीकडे मागील काही महिन्यांपासून आंतरराष्ट्रीय बाजारातील मक्याचे भाव हे घसरले असून देशातील बाजारात मक्याचे भाव वाढलेले दिसून आले. त्यामुळे निर्यात कमी होतीये, पण देशातील मक्याचा वापर वाढल्यामुळे मागणी चांगली राहू शकते.
देशात मका उत्पादन यंदा कमी राहणार आहे. मागच्या वर्षी तीनशे एकोणसाठ लाख टन उत्पादन मक्याचं झालं होतं, परंतु यंदा हे उत्पादन कमी असणार आहे असा अंदाज समितीतील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. मुळात मका उत्पादन यंदा घटण्याचं महत्वाचं कारण आहे दुष्काळाचा फटका. पाऊस कमी झाल्यानं यंदा लागवडही कमी प्रमाणात झाली आहे, त्यामुळे एकूणच उत्पादन कमी राहण्याची शक्यता आहे. सध्या बाजारात मक्याला समाधानकारक दर हे मिळत आहेत आणि यांचं कारण म्हणजे मक्याला बाजारात मोठ्या प्रमाणात मागणी आहे. मक्याला पोल्ट्री उद्योगात मोठ्या प्रमाणात मागणी आहे आणि स्टार्च उद्योगात सुद्धा मोठी मागणी आहे. तसेच अनेक ठिकाणी जनावरांच्या वैरणीसाठी चारा पीक म्हणून देखील मक्याचा वापर मोठ्या प्रमाणावर केला जातो. आता प्रश्न हा आहे की मकाचे भाव पुढील महिन्यात असे स्थिर राहतील का की मक्याच्या भावात घसरण होईल? बाजार अभ्यासकांच्या मते मक्याला सध्या सरासरी दोन हजार पाचशे रुपयांपर्यंत भाव मिळतोय. यंदा उत्पादन कमी झालं असूनही मागणी वाढतीये, त्यामुळे निश्चितच याचा परिणाम हा दरावर होणार आहे. बाजारातही आवक हळूहळू कमी होतीये, त्यामुळे पुढील काळातही मक्याच्या भावाची ही स्थिती आणखी काही दिवस अशीच राहणार आहे असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. त्यामुळे शेतकऱ्यांनी बाजारभावाकडे लक्ष देऊन मका विकसित करण्यात हरकत नाही. बाकी मक्याप्रमाणेच गहू पीकही महत्वाचं आहे. त्याची सध्या मार्केटमधील स्थिती समजून घ्यायची असेल तर डाव्या बाजूच्या व्हिडिओवर नक्की क्लिक करा. धन्यवाद.